भयाण. मोठ्या जंगलाच्या मधोमध कोकणातलं एक छोटंसं गाव वसलं होतं. त्या गावाचं नाव केळशी. दिवसा ते जंगल अगदी शांत आणि सुंदर वाटायचं. पण रात्री, रात्री त्या जंगलात पाऊल टाकायची हिंमत गावातला कुणीही करत नसे. गावात एक जुनी समजूत होती. सूर्य मावळल्यानंतर जो माणूस जंगलात गेला तो परत येईलच असं नाही. आणि परत आला तर तो पूर्वीसारखा नसतो. राघव हे सगळं ऐकून हसायचा. तो शहरातून आलेला होता. लोककथा, अफवा, अंधश्रद्धा यावर त्याचा विश्वास नव्हता. तो गावात आला होता फक्त एका कारणासाठी, आपल्या आजोबांचा जुना वाडा विकायला. पहिल्याच रात्री त्याला झोप लागली नाही. बाहेर वारं सुटलेलं होतं. झाडांच्या सावल्या वाड्याच्या भिंतींवर हलत होत्या. तेवढ्यात अंगणात पावलांचा आवाज झाला. राघव उठून खिडकीजवळ गेला. चंद्रप्रकाशात त्याला एक आकृती दिसली. उंच, स्थिर, जणू कुणीतरी उभं राहून वाड्याकडे बघत होतं.
कोण आहे?
त्यानं हाक मारली. ती आकृती हलली नाही. पण थोड्याच वेळात ती जंगलाच्या दिशेनं निघून गेली. दुसऱ्या दिवशी राघवनं गावात विचारलं. एक म्हातारा शांतपणे म्हणाला,
रात्री जंगलाकडे पाहिलंस का?
म्हाताऱ्याचं डोळे गंभीर झाले.
मग लक्षात ठेव, तो तुला पाहून गेला आहे. कोण?
राघव हसत म्हणाला. म्हातारा फक्त एवढंच बोलला,
दिवसा तो अगदी माणसासारखा असतो, पण रात्री त्याचं रूप बदलतं.
त्या रात्री पुन्हा तोच आवाज आला. हळूहळू कुणीतरी जड पावलांनी अंगणाकडे येत असल्यासारखं वाटलं. पण यावेळी राघवला जाणवलं, आवाज बाहेर नाही तर वाड्याच्या आतून येतोय. त्याच्या अंगावर काटा आला. तो आरशासमोर गेला. क्षणभर त्याला स्वतःचाच चेहरा ओळखीचा वाटला नाही. डोळे थकलेले, चेहऱ्यावर अनोळखी कठोरपणा आणि हातांवर मातीचे डाग. मी बाहेर गेलो होतो, तो स्वतःशीच पुटपुटला. पण त्याला काहीच आठवत नव्हतं. पुढच्या रात्री त्याला स्वप्न पडलं. तो जंगलात धावत होता. पाय जमिनीला टेकत नव्हते. त्याचा श्वास माणसासारखा वाटत नव्हता. तो एखाद्या जनावरासारखा होत चालला होता. आणि स्वप्नातला आवाज म्हणत होता,
आता थांबू नकोस. हे जंगलच तुझं खरं घर आहे.
तो दचकून जागा झाला. दार उघडं होतं. राघव पुन्हा त्या म्हाताऱ्याला भेटला.
यावेळी म्हातारा सगळं सांगायला तयार झाला.
तुझा आजोबा गेल्यानंतर या वाड्यात एक माणूस राहत होता.
तो म्हणाला.
दिवसा तो अगदी शांत असायचा, पण रात्री तो एकटाच जंगलात निघून जायचा, धावत. लोक म्हणायचे तो शापित आहे, पण खरं वेगळंच होतं. तो जंगलातूनच आलेला होता आणि शेवटी जंगलातलाच झाला. सकाळी तो माणूस असायचा, पण रात्री जंगलात तो जनावरासारखा बदलायचा.
त्या रात्री चंद्र पूर्ण होता. राघवला विचित्र ओढ जाणवत होती. तो नकळत जंगलाकडे चालू लागला. पाय आपोआप पुढे सरकत होते आणि तेवढ्यात त्यानं समोर पाहिलं. जंगलाच्या कडेला एक आकृती उभी होती. ती वळली. तो चेहरा पाहून राघव थिजला. तो त्याचाच चेहरा होता, पण त्याच्या डोळ्यांत काहीतरी वेगळंच होतं. लालसर, जंगली, जणू भुकेल्या जनावरासारखी तीव्र नजर. आवाज आला.
आता तू परत जाणार नाहीस.
दुसऱ्या दिवशी सकाळी वाडा रिकामा होता. गावकऱ्यांनी सांगितलं, राघव रात्री जंगलात गेला आणि परत आलाच नाही. पण काही दिवसांनी नवीन मालक आला. पहिल्याच रात्री त्यानं अंगणात पावलांचा आवाज ऐकला. खिडकीतून डोकावून पाहिलं. बाहेर चंद्रप्रकाशात एक माणूस उभा होता. क्षणभर तो अगदी साधा वाटला, पण पुढच्याच क्षणी अंगावर काटा आला. दिवसा तो अगदी माणूस असायचा, पण रात्री तो जंगलानं घडवलेलं एक खतरनाक जनावर बनायचा. जर ही कथा तुम्हाला अस्वस्थ करून गेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ओरिजिनल सिनेमॅटिक मराठी भयकथांसाठी भयसंवादला सबस्क्राईब करा. कारण काही जंगलं माणसांना सोडत नाहीत.